नमस्कार, मी Sandhya Bhave. मी आज तुम्हाला लंगर का घालतात, लंगर म्हणजे जे सीख लोक आहेत ते अन्नदान करतात त्याला लंगर असं म्हणतात. ही प्रथा कधीपासून सुरुवात झाली आहे, ते का बरं घातलं जातं, याबद्दलची एक कथा सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही माझा हा व्हिडिओ पूर्ण पहा. गुरुनानक हे शीख धर्मियांचे धर्मसंस्थापक. यांचा जन्म पंजाब प्रांतामध्ये झाला. ते लहान असल्यापासून त्यांना ना खूप म्हणजे देव, धर्म, नामस्मरण यामध्ये ते सतत रत असायचे, सतत ते बुडालेले असायचे. त्यांना एकच छंद, एकच नाद, एकच आवड होती, ती म्हणजे सतत देवाचं नामस्मरण करायचं. इतर मुलं जसे खेळतात, बागडतात, चेष्टा करतात, गमती करतात, तशी कोणतीच कृत्य यांनी केले नव्हते. तसंच त्यांना त्यांचे वडील व्यापारी होते. त्या व्यापारामध्ये सुद्धा त्यांचा फारसा काही रस नव्हता. त्यामुळे त्यांच्या वडिलांना खूप काळजी वाटायची, चिंता वाटायची. हा इतर कधी मुलांमध्ये मिसळत नाही, समाजामध्ये मिसळत नाही आणि हा कधी माझ्या ल-, व्यापारामध्ये पण, धंद्यामध्ये पण कधी लक्ष घालत नाहीये. तेव्हा ते, ते एकदा काय करतात, वीस रुपये देतात. त्या काळातले वीस रुपये, आजचे नाही, त्याची खूप मोठी किंमत होती. ते वीस रुपये घेतात आणि सांगतात की नानक, तू बाहेर जा आणि सौद्याचा व्यापार करून ये आणि तू व्यापार करून काय करतोयस हे मला पाहायचं आहे. तर तू हे घ्या, बाहेर पड आणि व्यापार केल्यानंतर चांगला निफा नफा मिळाल्यानंतर तू परत घरी ये. नानक म्हणतात काही हरकत नाही म्हणे. असं म्हणून ते वडिलांकडून वीस रुपये घेतात आणि बाहेर पडतात. रस्त्याने जाता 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 मुखामध्ये देवाचं नामच असतं आणि जातात तर तिथे रस्त्यावरती जंगलाच्या बरोबर मध्यभागापाशी येतात आणि आल्यानंतर पाहतात तिथं अनेक लोक बसलेली असतात. सगळे दुःखी असतात, कष्टी असतात, काही भुकेलेली असतात, काही आजारी असतात. ह्या सगळ्या भुकेमुळे त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज निघून गेलेलं असतं, त्यांच्यात उत्साह वाटत नाही. अशा लोकांपाशी येतात आणि त्यांना विचारतात, का रे बाबा काय झालंय? त्यांच्या चक त्यांची सगळी दुःख ते ऐकून घेतात, त्यांच्या चिंता सगळ्या ऐकून घेतात. सगळी लोकं भुक भुकेलेली असतात, त्यांना काहीही सुधरत नाही, पोट पाठ एक झालेलं असतं. हे कळल्यानंतर त्यांना खूप वाईट वाटतं. ते लगेच जवळच्या गावामध्ये जातात आणि गावात जाऊन तिथून भरपूर सामान घेऊन येतात, अन्न, धान्य, दूध वगैरे सगळं घेऊन येतात. तिथं आणल्यानंतर तिथल्या सगळ्या लोकांना जमवतात आणि त्यांच्या साह्याने त्या स्वयं त्याचं एक चांगला स्वयंपाक तयार करतात, जेवण तयार करतात आणि सगळ्या लोकांना एक बसवतात आणि आधी पोटभर सगळ्यांना जेवायला घालतात. जेवल्यानंतर ते सगळे लोक तृप्त होतात, समाधानी होतात आणि ते खुश झालेले पाहून नानकांना पण खूप आनंद होतो.
ते सगळे पैसे संपतात आणि मग ते पैसे संपल्यानंतर ते तसंच परत घरी येतात. त्यांना चिंता नसते की घरी गेल्यानंतर आता आपल्या वडील विचारणार आहेत की त्यांना काय उत्तर द्यायचं ते. ते त्यांच्या आनंदामध्ये अगदी मशगूल असतात. घरी गेल्यानंतर वडील त्यांची वाटच पाहत असतात आणि वडील गेल्यानंतर पाहतात तर त्याच्या हातात काहीच दिसत नाही आहे, सगळं काही रिकामं आहे. असं म्हटलात म्हणतात, बा नानक काय केलं म्हणे तू, काय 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 कसला व्यवहार केला आहेस, काय धंदा पाणी केला आहे तू, किती नफा जमा झाला आहे, असे सगळे एकामागं एक पैसे प्रश्न विचारायला लागतात. नानक अगदी शांत असतो. तो म्हणतो, मी प्रेमाचा सौदा केला आहे. ते म्हणतात, काय प्रेमाचा सौदा केला आहे म्हणे तू? मग ते सांगतात की मी असे इतके असे भुकेले दुःखी जे लोक होते त्यांना सगळ्यांना मी पोटभर जेवायला घातलं आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरती एक प्रकारचा आनंद भाव निर्माण झालेला होता. ते समाधानी झाले होते, ते तृप्त झाले होते, ते उत्साही झाले होते आणि ते पाहून मला खूप आनंद झाला आहे, मला खूप समाधान झालेलं आहे. असं पाहिल्यानंतर माझे त्याचे वडील मात्र चिडतात, संतापतात. पण त्या नानकांची आई जी असते ती मात्र म्हणते की माझा मुलगा कुठल्याही प्रकारचा व्यवहार करण्यासाठी, व्यवसाय करण्यासाठी, धंदा करण्यासाठी जन्माला आला नाही, तो धर्माचा प्रचार करण्यासाठी आला आहे, देवाचा प्रचार करण्यासाठी आला आहे, माणुसकीचा धर्म जगवण्यासाठी आलेला आहे. असं म्हणून ती आपल्या बाळाला घट्ट मिठी मारते, जवळ घेते. असा हा नानक. आणि शेवटी तो गुरुनानक होता, धर्म शीख धर्माचे ते संस्थापक होतात. आणि तेव्हापासून आपल्या भारतामध्ये लंगरची प्रथा ही पडलेली आहे. आपण पाहिलं असेल गुरुद्वारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लंगर असतात. तिथं कुठलाही जात पात पंथ मोठा लहान हे पाहिलं जात नाही. सगळ्या लोकांना एकाच रांगेत बसून एकाच प्रकारचं अन्न सगळ्यांना पोटभर दिलं जातं. अशी ही पडलेली ही लंगरची व्यवस्था आहे. कशी वाटली तुम्हाला ही माझी गोष्ट? आवडली असेल तर नक्कीच तुम्ही इतरांना सांगा, शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. तुमच्या कमेंट्ससुद्धा कमेंट्स बॉक्समध्ये द्या. वेगवेगळ्या सूचना मला द्या, त्याप्रमाणे मी तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे व्हिडिओ करून या चॅनलवरती पाठवत जाईन. धन्यवाद.